त्यांना कॅरम आणलाय आपण परत एकदा दुसरा. आहे ना, पुन्हा?
कोणाकडे आता?
दोन झालेल्या. पहिले भरा.
चला, लवकर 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 या लाईव्हला, पटापट पटापट.
हा पहिले.
हा बघा, हा कॅरम आणलाय बघा.
एवढं पट्टा आहे.
अरे, खेळू तरी द्या.
खेळा ना मग, तुम्हाला कोण नाही म्हणते?
हे मी बी येत. अरे, दिसायचं नाही आता पूर्ण घेतली. चल दादा.
मी एवढे काढल्या.
मी एवढ्या काढल्या.
मी एवढ्या.
बरं, हा हा, ठीक आहे, ठीक आहे, चला.
पटापट पटापट.
पटापट खेळा. खेळता येते का?
येतंय मला. दोन कवड्या कशाला काढले? चल, नाही गेली.
काय रे, खाली मारतो.
चल, लगा ना शोक.
नीट खेळा, नीट. हा, असं. चला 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 चला, लवकर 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 लाईव्हला या. काय झालं आपल्या लाईव्हला?
नाही गेली. चल खेळ. चल, तुम्ही तर मला दिली ना. एक तुकडा दिली एक खाने का.
चला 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 चला, लवकर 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 लाईव्हला या आपल्या, पटापट पटापट पटापट.
सुपरा दिली एक. 120, 130.
हा.
नाही, याने वापस चिटिंग.
ए, आरामात खेळ, चिटिंग करायची नाही गेम मध्ये त्या. नीट खेळा.
ए, आता मी बी करेन मग चिटिंग. मला पी चिटिंग करता.
चला, लवकर लवकर लाईव्हला या. आपल्या मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज दादू खेळतोय आपला कॅरम. दादू, हाय कर. तू दिसतच नाहीस.
हाय.
पुढे हा भाऊ आहे.
हाय.
हाय. हा, काय खेळतोय रे?
कॅरम.
कसा आहे कॅरम?
एकदम चांगले आहे.
खूप बाहेर मस्ती वगैरे करतात ना, मग त्यांच्यासाठी एक कॅरम आणलेला आहे आपण. मस्त कॅरम आहे, खूप छान आहे. तुम्हाला आवडत नाही बघा. हा बघा, खूप मोठा कॅरम आहे.
तिने पहिली डाव नाही केली. दोन्ही दोन्ही वर.
अडीच अडीच फुटाचा कॅरम आहे तो. असा अडीच आणि असा अडीच. खूप मोठा कॅरम आहे. मस्त खेळता येते त्यांना, तर खेळतात ते. कोणाकोणाला कॅरम खेळायला आवडतोय नक्की सांगा. आमच्या दादूला खूप छंद आहे कॅरम खेळायचा. पहिला एक आणला होता, पण तो खराब झालाय, तर आता हे एक आणलाय नवीन.
चल खेळ.
खूप खेळतात ते मस्त. कॅरम कोणाकोणाला खेळायला आवडतोय? मलाही आवडतोय, पण मला एवढं खेळता येत नाही जेवढं दादूला आमच्या येते. दादूला खूप छान खेळता येते. आणि लाईक नक्की करा नवीन कोणी असताल तर. आणि कुठून आपला लाईव्ह बघताय नक्की सांगा.
शिकाऱ्या.
कुठून कुठून लाईव्ह बघत आहेत?
काय करतोय?
तेरा भी मैं शिकार कर.
बघा दादू कसा खेळतोय बघा, हे का एकदम म्हणजे एकदम व्यवस्थित खेळतो तो. कवडी मारली की त्याची गाठीच. दादू मार कवडी दाखव तेव्हा ती दे रे त्याची कवडी निघलेली त्याची. खूप छान खेळतोय आणि कोणा कोणाला कॅरम आवडतोय नक्की सांगा. खूप मोठा कॅरम आणलेला आहे आम्ही. फक्त ए तुझी बारी नाही, त्याची बारी.
मी वापस खेळेन मला.
हा चल. नाही रे. तर लाईक करा, लाईक झाली पाहिजे, सर्वांना विनंती आहे, लाईक करा नक्की आपल्या व्हिडिओला, लाईव्हला सपोर्ट करा, लाईक करा, एकदम लाईव्हवर येऊन जाऊ नका प्लीज.
नुसतं बघा आता. किंग केली याची किंग. हे बघा याची किंग केली.
हा तर या लवकर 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 लाईव्हला आपल्या आणि लाईव्हला सपोर्ट करा.
गेले दादू.
कवर बी केला, किंग बी केली.
कवर किंग काढलास? हा
चला गेला.
चला चला लवकर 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 लाईव्ह मध्ये या. आणि कॅरम खेळायला कोणा कोणाला आवडतोय मला नक्की सांगा.
ओ छी करायचं रे. ए एम
दादू कॅरम बोर्ड खेळतोय बघा. ए थांब, त्याची बारी आहे का तुझी बारी?
ए
ह्याची बारी ना अशी.
खेळ. तर या बहिणींनो भावांनो आपल्या लाईव्हला तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लाईव्ह लाईक करा प्लीज, लाईक झाली पाहिजे. लवकर लवकर लाईव्हला या. आता तर 8-9 जण लाईव्हला आले होते, सगळे गायब झाले वाटते. लाईव्ह लाईक करा, लाईक करा प्लीज, लाईक केल्याशिवाय जाऊ नका. लवकर लवकर लाईव्ह लाईक करा. आणि कॅरम बोर्ड कोणा कोणाला आवडतं खेळायला नक्कीच कमेंट करून सांगा.
हे बघा माझ्या वापस दोन.
अरे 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 तुला फक्त 20च निघल्या.
नाही बघा.
या लवकर लवकर. बघा दादूला किती कवड्या निघल्यात बघा, दिसतात का तुम्हाला? ते बघा त्यांनी तिथं ठेवलं. या किंग कवर पण काढलाय त्याने आणि कवड्या पण भरपूर काढल्यात.
किती काढले?
किती काढल्यात बघ बरं. लाईक करा, लाईक केल्याशिवाय जाऊ नका.
50, 100,
शीश ये रे माझा
चला चला लवकर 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 लवकर. आपला लाईव्ह कुठून कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
200,
माझा कमेंट चालू आहे का नाही म्हणजे मला कळेल.
मार मारायला सांगायला की मार.
हा?
250 काढले.
बापरे, भरपूर कवड्या काढ्या सांगतो आता बाबा. या लवकर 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 लाईव्हला या. चला पटापट पटापट.
हे थांब ना, ट्राय.
पटापट पटापट.
हे थांब, ट्राय
चला आपल्या लाईव्ह मध्ये तुम्हाला सर्वांचंच मनापासून स्वागत आहे. लवकर लवकर या लाईव्हला.
मला येत आहे
लाईव्ह आपला व्यवस्थित दिसतो का नाही नक्की सांगा, कारण की आता संध्याकाळचे मला वाटतं 8 8:30 नाही 9 वाजते वाटते, सॉरी 9 वाजलेत. हो 9 9:15 झालेत.
ना लागलं ट्रॉय ट्रॉय ब्रिज काही
चला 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 लवकर लवकर.
टॉय ब्रिज काही नाही.
नाही नीट खेळा व्यवस्थित. दादू बघ कसा खेळतोय.
काका
पाखरा
अरे बाबा
आजाद केलं तुला.
हे मी ट्राय करतो, थांब. मी एकदा केलं. हात
मला येतं असं
पाखरा आझाद केलं तुला. चला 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 चला, लवकर लवकर या मित्रांनो लाईव्हला, पटापट पटापट लाईव्ह लाईक करा. कुठून आपला लाईव्ह बघताय नक्की सांगा.
हे नाही.
ए, नीट खेळा रे, चिटिंग करू नका, व्यवस्थित खेळा.
मारायला मुश्किल आहे. ही कवळी कधी जाणारच नाही.
रडत राहिला. चला चला चला, लवकर लवकर या लाईव्हला, पटापट पटापट.
ट्राय ट्राय. चलायला लागली.
ए, ते वाणी भेटला होता, वाणी पैसे मागायला तिथे गुडीला पाठवलेलं त्यांनी.
द्या ना.
त्या बाईनं दिले नाही वाटतं पैसे.
खतरनाक जागेमध्ये गेली.
बाई यार, तुला घ्यायला होते, देत नाही काय नाही पैसे. चला, देऊ नहीं त्याला म्हणा, वो ध्यान में नहीं था, हमारा पैसा नहीं मिला था ना, इसके लिए म्हणा आज मिला है पैसे, नहीं तुम्हारा पैसा.
तुम्हाला ते भात करायचंय का चपात्या करायच्या दोन?
20ची कवडी आहे.
हो, भात आमलेट.
हे ठेव, हे 10, हे 10 किती झाले?
चला लवकर लवकर मित्रांनो, लाईव्हला या पटापट.
20.
आपला लाईव्ह बरोबर दिसतो का? लाईव्ह लाईक करा पटापट पटापट, चला.
मोठा भात आहे.
या लवकर लवकर, लाईव्ह लाईक करा. लाईक केल्याशिवाय जाऊ नका. लाईक एक बी झाली नाही अजून आपल्याला.
आणि लवकर ट्राय ट्राय.
मला लाज वाटत झाली तिथं.
त्याला सांग ना, पैसे भेटले नव्हते त्यांचे. पैसा मिलता था तो देता था.
बोली कधी लाके.
हाँ, तो नहीं मिला ना, क्या करेगा? सामने वाले ने पैसा नहीं दिया. दी जाऊ दे, त्याचे 120 रुपये देऊन ये.
कवडी काढून टाकली. तुझी बी काढतो.
चला चला, लवकर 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 या लाईव्हला. कोणी लाईव्हला आहेच नाही वाटतं तुझ्या आज.
अरे, तो माझा किती मोठा कवडा आहे.
बघ बरं, तू रोज रोज लाईव्हला येत नाही तर कोणी लाईव्हला येत नाही, त्याच्यामुळे रोज लाईव्हला यायचं कधी बी.
लॉजिक तो तेरे पास.
चला मित्रांनो, लवकर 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 लाईव्हला या आपल्या, पटापट पटापट. लाईव्ह बरोबर दिसत नाही नक्की सांगा. अरे.
आद्याला हरवलं मी पूर्णच. मी आद्याचे 10 खिचले.
शिट.
मानसा, लाईक करा लाईव्ह. एक पण लाईक नाही आली आपल्याला अजून.
चार.
चला लवकर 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 लाईव्हला या.
तमाशा बाय. मी करू.
आता कंगाल.
केला रे पाळणा. लाईक करा, लाईव्हला या लवकर लवकर आपल्या. आधी हारला रे.
या कॅरमवर मी तीन
त्या कॅरमवर काय नाही, ह्या कॅरमवर हारला ना.
ह्या कॅरमवर त्याला बी हरले, ह्या कॅरमवर, ह्या कॅरमवर.
हा.
हे कोणता त्या कॅरमवर येतं, त्याला
येतोय. चल वापस.
चला चला, लवकर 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 लवकर.
वापस चॅलेंज करायला चला.
तुला खेळताच येत नाही, तू काय चॅलेंज?
येत आहे.
अरे, इतकं ते शिकलं तरी नाही.
लाईव्ह करा, लाईव्ह लाईक झाला पाहिजे. एक लाईव्ह नाही केला आतापर्यंत, एक लाईक नाही आला आपल्याला. लाईव्ह चालू आहे आपला.
हे माझ्या आद्या, हे बघ.
लवकर लवकर लाईक करा. ज्यांना कॅरम खेळता आवडतो त्यांनी लाईक करा बरं पटापट. लाईव्ह आमचा कुठून कुठून बघता नक्की सांगा.
आद्या, हे बघ. तुला ते का असेल? हे ते
काय, कशाची कवडी? चला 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 चला, लवकर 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 लवकर. आणि बघा, मुलं बाहेर खूप पळतात ना, त्यासाठी बघा कसा कॅरम पाहिजे मुलांना खेळायला. तेवढा टाइम दादू खेळतोय मस्तपैकी कॅरम.
एकटाच.
जेवण वगैरे झाले का तुमचे? कारण की आता 9:30 वाजत आलेले आहे. जेवण तर नक्की झालेच असतील सगळ्याचे.
हे चल, इथं त्या कॅरम सारखं आपण खेळत होतो.
काय मला काय कळत नाही. या तर लाईक करा किंवा कमी करा, मला काही समजत नाही. माझा लाईव्ह चालू आहे का बंद आहे, नेट संपलंय काय? मी असाच बसलोय मोबाईल समोर, मला काहीच कळत नाही. तर तुम्ही नक्कीच लाईक तरी करा एक तरी, म्हणजे मला कळेल.
दोघांची टक्कर होणार.
किंवा कमेंट करा तुम्ही कुठून माझा लाईव्ह बघताय. ए, आडू नको रे जरा जरा, शांत खेळ ना. एवढा कॅरमवर हे करू नको, याला बसू जाऊ नको कॅरमवर, कॅरम खराब करेल.
हे बसतं.
तुला मारता कॅरमवर उगाच.
हे.
आता ना.
चल, मेंदू खेळूया, मेंदू.
मेंदू चाल.
मेंदू.
वरती लाईकचं बटन आहे, लाईक करा, लाईक आहे ना दादू? लाईक करायला पाहिजे की नाही व्हिडिओला?
हा.
हा, बघा, आहे का?
बोलत नाही नुसतं शांत बसते असं. मांजरीसारखं.
हा, लाईक करायला पाहिजे ना?
हा.
हा.
आणि लवकर.
हा.
कमेंट पी.
हा.
हाय सगळ्यांना, नाही तर बाय.
या लवकर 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 लाईव्हला या, पटापट पटापट चला. ला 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 ला.
ए, ए, थांब.
ला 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 ला.
हे आता ती कवडी लवकर बस.
ए, आता नीट खेळा, आता चिटिंग करू नका हा.
आमच्याकडे दाखव ना मग.
तुमच्याकडे दाखवलं ना कॅरम मध्ये, काय कॅरम दिसतो तुझं ते
अरे.
पूर्ण नाव होतं नाही का मग एवढं दिसत.
हे बघा, पोरं कशी कॅरम खेळतात आपले. कॅरम कोणा कोणाला आवडतं नक्कीच कमेंट करून सांगा मला. हे बघा.
माझी केली.
तू असा उड्या नको मारू कॅरमवर.
इथं ऐकतं असं.
नाही तर तुला देणार नाही मग कॅरम बोर्ड खेळायला. कोणा कोणाला आवडतं कॅरम बोर्ड नक्की सांगा. इकडे दादू आहे, इकडे माझा भावाचा मुलगा आहे.
हे बघा, मग एक निघली दादूची. काय नाही निघली.
तो पण खेळायचे प्रयत्न करतोय. त्याला येत नाही कॅरम खेळता, पण करतोय कोशिश. तर चला, कोणा कोणाला कॅरम आवडतोय नक्कीच लाईक करा.
याच्या फक्त किंग गेली.
ते बघा, दादू कसा कवडा काढतोय बघा. तुम्हाला क्लिअर दिसत नाही माहित नाही, तर आता एक किंग निघलेले आहे. तो नाही निघला ना, ठेव किंग आतमध्ये.
आता 20ची.
तर लाईक करा, लाईक करा, लाईक झाली पाहिजे राव पटापट, लाईक झाली पाहिजे पटापट पटापट.
20ची काढली मी.
हे काढली 20ची.
आणि ना 10ची.
आहे ना दादू?
हा.
तेव्हा गेली कवडी.
दोन गेल्या. नाही, एक गेली.
एक संघ. त्याला खूप छान खेळता येतोय. आम्हाला बी नाही एवढा खेळता येत छान. दादूला खूप छान खेळता येतो कॅरम.
माझ्या 30 गेल्या कवड्याचे.
अरे.
असं का? हा.
याचे 10 गेली.
तर चला, कोणा कोणाला कॅरम खेळायला आवडतो नक्की या कॅरम खेळायला. मांडी घालून बसलं पाहिजे, कॅरमवर पाय नाही ठेवत असं. ए सर, हरला तू.
हरलो नाही, अजून बाकी आहे.
या लवकर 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 लाईव्हला पटापट पटापट. बघा दादू कसा कॅरम खेळतोय आमचा. हे बघा. हा, बघा दादू कसा कॅरम खेळतोय. ते बघा, गेली कवडी.
तीन तीन यायच्या, तीन.
हा. तर या लवकर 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 लाईव्हला पटापट पटापट. लाईव्ह लाईक करा राव, लाईक झाली पाहिजे एक तरी. लाईव्हला लाईक करा, लाईक करा पटापट. लाईव्ह लाईक करा, लाईक लवकर लवकर. बघा दादू कसा कॅरम खेळतोय आमचा पटापट. अरे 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 अरे, हे बघा आता बघा दादू कसं कवडी टाकू. थांब दादू, थांब. हा, खेळ दादू. हे बघा, गेली कवडी. खूप छान खेळतोय तो. त्याला खरोखर खूप छान खेळता येते. मला बी एवढं खेळता येत नाही, त्याच्यामुळं आणलेलं आम्ही कॅरम. त्याला खेळायची सवय आहे. हे बघा, हे का खूप छान कवड्या खेळतोय तो मस्त. याला जवळची कवडी जात नाही दादूला आमच्या. हा, काढ ती कवडी. किती काढल्या रे? हा?
पाच पाच काढले ते.
बघ, तरी पाच कवड्या काढल्या तर एक बी नाही कवडी काढली अजून.
एकची काढलंच नाही.
एकच काढली.
80 काढले.
80 80 पॉईंट काढले.
पाच काढले.
अरे, पाच कवड्याचे 80 पॉईंट. हा, बरोबर. लाईव्हला लाईक कोणी करत नाही, काय भानगड आहे?
गेट वाटतं झोपायला.
है ना? चला चला, लवकर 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 लाईव्हला या पटापट पटापट.
नको टाकू, रुबीक मारतो ना. पहिलं 10ची काढतो.
हे मी 10ची काढली. सहा झाल्याची आहे, घे रे ती.
ए,
हो बघा, एक झाली तर ट्राय मारेल बघा.
ए, ट्राय बरं काय नाही, नीट खेळा.
असं ट्राय.
नाही, असं काही.
तर चला, लाईव्हला लाईक करा राव. तुम्ही लाईव्ह एक पण लाईक करीत नाहीत. लाईव्ह लाईक झाला पाहिजे पटापट.
इकडे गेली बाई, इथे गेली.
हा, नीट खेळा, नीट व्यवस्थित खेळा कॅरम जरा.
अशी मी आम्ही जातो.
कोणा कोणाला आवडतं तुम्हाला कॅरम खेळायला? बघा आमचे दादू आणि आदू कशी कॅरम खेळतात मस्तपैकी. ते बघा, आहे का?
आता जास्त येत नाही खेळ.
येत नाही पण कोशिश तर करतोय ना. तुला जास्त येतोय, त्याला येत नाही जास्त खेळता. आ,
काय गेली?
गेली नाही एक कवडी.
मला काही दिसलं बी नाही.
सात झाले त्याच्या.
बघ त्याने किती कवड्या काढल्या आणि तू किती काढल्या?
दोन.
अरे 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 अरे.
म्हणजे
तर चला, लाईव्ह लाईक करा. लाईकच करत नाही तुम्ही लाईव्ह.
अरे ह्या कवीला
कुठून कुठून आपला लाईव्ह बघताय नक्कीच कमेंट करा.
आठ झाले याच्या.
लाईव्हला लाईक करा. एक
आहे पण.
मानसा.
हे तर माझे.
चला चला, लवकर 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 लवकर. दादू, कसं खेळतो रे कॅरम? पावडर टाकणार ते पावडर आहे का?
नाही.
नको टाकू, याला खेळता येत नाही आद्याला. आणि आद्याला ना व्यवस्थित सांग खेळायला. कॅरमवर हात ठेवतोय बघ तो, मग कशाने खराब होतोय कॅरम मुली हात लावून लावून. हा.
गेले असते वय गवळी. दे दादा.
अरे अरे अरे, तुला सोप्या सोप्या कवड्या जात नाहीत आद्या. बघ ते दाद्या कशा कवड्या काढतोय.
मी बी तशी केलेली तशी.
नीट खेळायचं. ते बघ कशा कवड्या खेळतोय आहे का?
तीन होते हातात मिया.
नीट खेळायचं, तुला खेळता येत नाही आज. या खेळायचं शिक. हा, आता इथून मार बघितला नीट व्यवस्थित.
मी
हा, मार. अरे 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 अरे, तुला मारताच येत नाही कवडी.
मी याच्याने याच्याने मारायची.
अशी मारायची अशी बघ. हे अशी मारायची, अशी कवडी, हे बघ.
याच्याने मारायची.
हे बघ, अशी मारायची, हे बघ.
याच्याने.
हा हा बस.
मी पप्पा त्याच्यानेच मारते.
लाईक करा, लाईक प्ले लाईव्हला.
पप्पानेच करते ना.
एक बी लाईक नाही आला तुमचा अजून. एवढा भारी कॅरम आणलाय राव.
मला भुरी असते.
अरे अरे.
जास्त मारले.
हा, असं नीट मारायचं पहिलं नेम धरून. आता बघ, आज झालं बघ कसं मारतो बघ. आहे का? गेली कवडी बघ. तो नेम धरून मारतो, तू तसं मारित नाहीस कवडीला. हे बघ, असं ठेवली ना, आता नेम धर, असं धर. हा, आता हिला मार.
हिला.
हा, असं मार, असं.
हा.
असं.
मिनी.
हे बघ, असं ठेव बोल. हा हा, असं इथे मार आता. अरे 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 अरे, त्याला खेळताच येत नाही. काय झालं? लाईकचं बटन दबत नाही का काय नाही, मला काहीच कळणार नाही यार. ऑनलाईन आहेत का नाही आपण? लाईक बी येत नाही कोणाचा, काही बी येत नाही कोणाचं.
आणि कुठे गेली?
जेवण बनवायला लागते सगळे.
जेवण बनवायला गेले.
हा.
हा.
मी काढली काका, तीन काढल्या.
हा, फक्त तीन काढले आतापर्यंत. त्यांनी बघ किती काढल्या.
40
एक, दोन.
एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
मी 40 काढ.
10 कवड्या काढल्यात त्यांनी. चाललाय कॅरम खेळायला, येत बी नाही काय नाही तुला.
150 झाले बाई त्यांचे.
150 झाले तुझे. बघ, त्याचे 150 पॉईंट झाले आणि तुझे किती झाले? 40 पॉईंट फक्त.
40.
अरे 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 अरे.
हरला वापस आद्या. आद्या हारला, आद्या हारला.
नाही.
हे बघ दादू, अजून एक काढली दादून. झाले 170 त्याचे. दादू चांगला खेळतोय. लाईक करा, लाईक प्लीज. लाईक झाला पाहिजे लाईव्हला. लाईक एक बी येत नाही आज.
मला 200 करायचे, 200.
मलाच कळा नाही, मी नेट माझा चालू आहे का बंद आहे.
200 करायला
तुम्ही लाईक करत नाहीत, हाय पाठवत नाहीत.
ओ.
बिचोरी बिचोरी.
बघ, तू हरत राहायला लागला. ते दादू पटापट कावड्या काढून घ्यायला लागलाय.
मी 200 करीन आता.
अरे अरे, याला खेळता येत नाही. काय करीत तू? त्याला पकडता येत नाही कवडी. हे बघ, गेली किंग.
आता कवर.
कवर हे मार ना.
मला एकदम मारता येते.
हा हा, झालं बघा, किंग कवर काढला दादून आपलं. हे
200च्या पुढे गेलो मी.
200च्या पुढं.
अजून फक्त चार कवड्या काढल्यात आणि दादून सगळ्या कवड्या काढून घेतल्या.
नाही, ती काढले.
दादून पूर्ण कवड्या काढल्या, ह्याला कवड्याच नाही निघल्या आदूला. त्याला खेळता येत नाही. अरे, असं नेम धरून मारायचं, असं धरून, कवडीला नेम धरून मारायचं.
ने.
हा, ठेवतोस टायगर आणि लगेच मारतो ते बघ, असं मारत. आता इथून नीट याला पकडून मार, बरोबर जाते ती कवडी.
मी नेम धरून बघून मारतो सगळं नेम.
हा, असं नीट मार.
मी
हा, त्याला कवडीत जात नाही, काय करेल तो?
मी नेम बघून मारतो बाबा. 50, 100, 200, 200.
बघ दादू कसा खेळतोय का. तुला कॅरमच नाही खेळता येत.
मला तिथं बसायचं होतं, लय भारी असतं मी. दादा, तुझ्याकडे
तसं काय नाही,
चल बस.
कवडे आले.
तुला खेळता येत नाही. खेळता आल्यावर कुठून कवड्या जातात.
आता तू तिथं आहे चल तू तिथं.
अरे, त्याला येतच नाही खेळता दादू.
हा, ह्याला येतच नाही तरी मी.
लाईक करा, लाईक. कुठून आपला लाईव्ह बघताय नक्की सांगा.
इकडे इकडे.
अरे, याला खेळता येत नाही दादू, इथंच बस तू.
ह्याला खेळताच येत नाही.
हा, त्याला पुढे मी बसवलं तर त्याला खेळता येत नाही. ते काय खेळणार आहे कॅरम?
कुठून बी बसला खेळावं लागतंय.
हा, बघ दादूला कशी कवडी जाते. असं नीट मारायचं, तिथं बरोबर लागली पाहिजे.
मी हलून मारतो. असं मी
त्या अंदाज मध्येच मारतोय. एकच कवडी राहिली आता फक्त, ती बी दादूच काढत मारा. सगळ्या कवड्या काढल्या तरी याला एक बी कवडी नाही निघली.
ह्याला 40 निघले.
निघली 40.
40 येडा, सगळ्या कवड्या काढल्या तर दाद्याने 40.
हे बोटाला नख लागतेच ना, त्याच्यामुळे मी या बोटाला मारतो मी.
चलो बघू मी किती निघले ते.
चला बाय.
माझं नखच गेलं पुन्हा.
झालं दादू खेळून?
नाही.
मग
150, 200,
या तीन. दादा, मला कवडी ती त्याच्याची.
माणसा
मला तीनच आहे.
350, 360, 370, 380.
आहे तुझ्याकडं.
13 रुपयाला एक राखी.
40 40 सगळे भर.
काय?
राखी.
मला एक दिला.
मला 10 रुपयाला लाव एक, 11 रुपयाला लाव एक.
आधे इस पर भी
दादा चल, पुन्हा येत लाईव्हला.
हा.
ते चावी अशी ठेवायची तिकडं.